येस.
आणि मला वाटतं अजूनही कुठेतरी एक छोटासा एक समाज आहे ज्याला अजूनही असं वाटतं की afzal खान हा भयंकर ग्रेट माणूस आणि afzal खानाला जे बरोबर जे झालं ते बरोबर नाही झालं, असा पण एक काही आहे. तर तू आता जे जे सांगितलं ते त्याच्या पर्सनॅलिटी नंतर मला असं जाणवलं की हा इस्लाम वेडा, हा धर्म वेडा व्यक्ती आहे. आणि म्हणून मग काही आपल्या एका ह्युमन सायकोलॉजीमध्ये असतं की एक निगेटिव्ह कॅरेक्टर, एक निगेटिव्ह पात्र, त्याच्याबद्दल आपल्याबद्दल एक थोडं फॅसिनेशन असतं.
हां.
फॉर एक्झाम्पल दाऊद असेल, वीरप्पन असेल, सगळ्यांना माहितीये की हे जे करतायत ते बरोबर नाही आहे, पण त्या व्यक्तीचं एका सामान्य माणसाला कौतुक वाटतं, कारण ते ते करू शकत नाही जो हा वाईट व्यक्ती करतोय.
हां. बरोबर. हां.
म्हणून afzal खान जास्त अजूनही प्रसिद्ध आहे एका सामान्य जनतेच्या, प्रसिद्ध शब्द मला माहित नाही बरोबर आहे का, पण अजूनही त्याच्याबद्दल लोक चर्चा करतात, त्याच्याबरोबर जे झालं ते बरोबर नाही म्हणतात, त्याचा बर्थडे सेलिब्रेट करतात. तर हे काय विचारसरणी असेल?
ही एक ठराविक विचारसरणीची लोकं असतात ज्यांना afzal खानाला मारलं ह्याच्याबद्दल वाईट वाटतं. त्यांना वाईट वाटतं कारण त्यांच्यासाठी तो हिरो आहे. आता आपल्याला प्रश्न पडेल की अरे असा क्रूर माणूस कोणासाठी हिरो असू शकतो? तर त्याच्यासाठी आपल्याला त्यांची थोडीशी सायकोलॉजी विचार करावी लागेल, त्यांचा थोडासा इतिहास विचार करावा लागेल आणि त्यांचा धर्मग्रंथ पण त्यांना काय सांगतो ह्याच्याबद्दल विचार करावा लागेल. म्हणजे पुराणामध्ये आपल्याला दोन आयत दिसतात. त्याच्यामध्ये जे अध्याय असतात, गीतेमध्ये अध्याय आहेत, तसे जे अध्याय असतात त्यांना सुरह म्हणतात आणि आपल्याकडे गीतेतला श्लोक असतो त्याला तिकडे आयत असं म्हणतात. तर अशा दोन आयत आहेत. ती एक 66व्या सुरहमधली म्हणजे 66व्या अध्यायातली 9 नंबरची एक आयत आहे आणि 9व्या अध्यायातली म्हणजे 9व्या सुरहमधली 73वी. हे दोन्हीही काय सांगतात? तर हे दोन्हीही सांगतात की काफीर जे आहेत, म्हणजे जे इस्लाम, पुन्हा एकदा जे इस्लाम पाळत नाहीत अशांना काफीर म्हटलं जातं, त्यांना कुठल्याही प्रकारची दया दाखवू नका आणि त्यांच्या विरुद्ध जिहाद म्हणजे धर्मयुद्ध पुकारा. तर त्यांनी ह्यांच्या विरुद्ध सतत लढा चालू ठेवावा आणि त्यांना कडक कडक शिक्षा करावी आणि केवळ जहन्नुम म्हणजे नरक हीच त्यांची जागा आहे काफिरांची, हे दाखवून द्यावं. तर जो माणूस स्वतःला कातिले मुतमर्रिदान व काफिरान म्हणतोय तो काही चुकीचा नाही करत आहे कुराणानुसार, तो योग्यच करतोय. कुराणात सांगितलेलं आहे ह्या दोन्हीही आयतांमध्ये तो ते योग्यच करतोय. याच्याशिवाय स्वतः मोहम्मद पैगंबर हेच पहिल्यांदा मक्केमध्ये होते आणि त्यांनी मक्केमध्ये, ज्याला मेक्का असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, आपण मराठीत त्याला मक्काच म्हणतो, तिथेच त्यांनी इस्लामचा प्रसार करायला पहिल्यांदा सुरुवात केली. त्यावेळेला मक्केमध्येही वेगळा धर्म होता, तेही मूर्तीपूजा करायचे.
सो ज्या वेळेला त्यांनी आपला इस्लामचा प्रसार करायला सुरुवात केली त्यावेळेला त्यांना ऑब्व्हियसली विरोध झाला आणि मग त्यांना त्यांच्यामध्ये त्यावेळेला ताकद नसल्यामुळे मक्का सोडून मदिनेमध्ये जायला लागलं. आणि मग त्यांनी ज्यावेळेला ताकद त्यांची वाढत वाढत गेली, त्यांचे फॉलोअर्स वाढत वाढत गेले, तसं त्यांनी मदिनेतनं परत मक्केत येऊन मक्केवरती हल्ला केला. मक्केमध्ये काबा नावाचं एक ठिकाण आहे जिथे आता जे लोक दर्शन वगैरे घ्यायला जातात, सो त्या काबामध्ये 380 मूर्त्या होत्या. त्या मूर्त्यांचं भंजन करायचं काम हे मोहम्मद पैगंबरांनी केलं. सो ज्यांनी त्यांचा धर्म स्थापन केला ते जर मूर्ती भंजन करत असतील तर मग एखादा माणूस स्वतःला शिकनंदाय बुतान म्हणून घेत असेल तर तो काही चुकीचा नाही करत आहे, तो योग्यच करतोय ना. त्याच्या समोर जो आदर्श होता तेच तो करतोय. सो त्या आदर्शाला आणि त्या शिकवणुकीला जे लोक आजही फॉलो करतात त्या लोकांसाठी afzal खान योग्यच होता, त्याने काहीच चुकीचं केलेलं नाहीये, तो योग्यच करतोय.
हं.
आणि मग त्या लोकांना दरवेळेला वाटतं की तुम्ही afzal खानाला का चुकीचं ठरवताय, तर आमचा माणूस जे करतोय ते योग्यच आहे, तर तुम्ही त्याला हे ठरवलं नाही पाहिजे.
हं. खूपच सुंदर उत्तर दिलंस तू. आज मला एक वेगळा पैलू, ह्युमॅनिटीचे दोन पैलू असू शकतात, काळा पांढरा, बरोबर चुकीचा. तर सगळंच आपल्यासारखे विचार करणारे नसतात. तू आता जसं एकदम सुंदर पद्धतीने आणि रेफरन्सेस देऊन एक्सप्लेन केलंस.
हो.
आज मला एक असं अप्रिशिएट होते की ती लोक काय विचार करत असतील. अर्थातच आता त्यांच्यासाठी ते बरोबर आहे, आपल्यासाठी ते चुकीचं आहे. Thank you Suyog.